नमस्कार चिखलीकरांनो, मी वैशाली साळोख, आपली चिखली प्रस्तुत काय म्हणतात चिखलीकर या नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही जाणून घेणार आहोत कोण होणार चिखली शहराचा नगराध्यक्ष.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा.
तुम्हाला वाटते का कोणत्या पक्षाचा नेता तुम्हाला हवाय किंवा निवडून आला पाहिजे किंवा निवडून येईल?
आता जे उमेदवार उभे आहेत समजा सगळे आपल्या जवळचे. बघू आता, एकदम असं आपण नाही सांगू शकत ना की नेमकं हेच आले पाहिजे तेच आले पाहिजे. बघू आता जनता काय करते.
अभी तो प- पंडित दादा के चांसेस ज्यादा दिख रहे हैं.
काशीनाथ पाक.
तेच का बरं?
शंभर टक्के.
कुठला पक्ष निवडून येईल असे तुम्हाला वाटते?
आता सत्ताधारी पक्षाचं तर काही वाटत नाही, परंतु तरी बी काही सांगू शकत नाही.
आता आम्हाला तर वाटतं बा काँग्रेसचं बरं असं.
निवडून येते बीजेपीचे ताई.
बीजेपीच का काका?
अहो, कारण की आम्हाला आम्ही रोडवर बसेल, त्यांचं काही त्रास नाही आम्हाला, काहीच नाही.
तुम्ही आता हे रोडवर बसून किंवा बस स्टँडच्या चौकात बसून चपला बुट शिवता, तुम्हाला या धुळीचा त्रास वगैरे होत नाही का?
त्रास होतात, पण काय करा, मजबुरीने काम करावं लागतं ताई.
आता बीजेपी सरकार हे, तुमचं मत आहे की बीजेपी सरकार येईल, तर मग काय अ, उपाययोजना करतील धुळीसाठी, तुमच्या या त्रासासाठी?
नाही, ते करतील, ते बिंदास योजना करतील ते आपलं काम.
जे शेतकऱ्याचा फायदा करतील ते निवडून येईल बा.
भल्या भल्यांचा वांदा केला.
तुम्हाला काय वाटतंय, आताच्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी कोण येईल निवडून?
निलेश गावंडे.
निलेश गावंडेच का?
असं वाटत आहे की निलेश गावंडेच आहेत.
त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल.